श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मतेही येणारी पौर्णिमा तुमच्यासाठी केवळ चंद्रप्रकाश घेऊन येणार नाही, तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि थरकाप उडवणारा महाविस्फोट घेऊन येणार आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून तुम्ही ज्या मानसिक छळातून आणि आर्थिक विळख्यातून जात होतात, तो काळ आता कायमचा संपणार आहे. पण सावध रहा, हा बदल जितका सुखावह वाटतोय तितकाच तो भयानक आणि अनाकलनीय असणार आहे. गुरुजींनी तुमच्या कुंडलीत असे काही गुप्त आणि जीवघेणे संकेत पाहिले आहेत, जे ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. या पौर्णिमेच्या रात्री जे घडणार आहे त्याची कल्पना तुम्ही स्वप्नातही केली नसेल. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजी सांगतात की ही पौर्णिमा तुमच्या घराण्याचा आजवरचा सर्व रेकॉर्ड मोडीत काढण्यासाठी येत आहे. तुमच्या कुटुंबात आजवर कोणीही कमावले नसेल इतके धन आणि मान सन्मान तुमच्या पदरात पडणार आहे. पण लक्षात ठेवा, जेव्हा नशिबाचं चाक इतक्या वेगाने फिरतं तेव्हा विश्वातील नकारात्मक शक्तीही तितक्याच प्रबळ होतात. तुमच्या यशाचा हा मार्ग फुलांचा नाही तर काट्यांचा आहे. पौर्णिमेचा चंद्र डोक्यावर येण्याआधीच तुमच्या शत्रूंनी तुमच्या विनाशाचा सापळा रचला आहे. हा काळ तुमच्यासाठी कुबेराचा खजिना उघडणार की तुम्हाला विनाशाच्या खाईत लोटणार, हे सर्व तुमच्या एका निर्णयावर अवलंबून आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, ही भविष्यवाणी सामान्य समजू नका, कारण साक्षात स्वामींच्या कृपेने गुरुजींना जे दृष्टांत झाले आहेत ते अतिशय काळजीत टाकणारे आहेत. तुमच्या घरात, तुमच्या आजूबाजूला अशा काही विचित्र घटना घडायला सुरुवात होईल ज्याचे उत्तर विज्ञानाकडेही नसेल. ही माहिती तुमच्या स्वतःच्या सावलीपासूनही लपवून ठेवा, कारण धोक्याची घंटा वाजली आहे. या पौर्णिमेला जे काही घडणार आहे त्याचा प्रत्येक सेकंद तुमच्या आयुष्याला वरून खालीपर्यंत पूर्णपणे बदलून टाकेल. तुम्ही तयार आहात का हा करंट सोसायला आणि तुमच्या नशिबाचा राजा बनायला? पण लक्षात ठेवा, खरा थरार तर व्हिडिओच्या शेवटी दडला आहे, जो तुम्ही चुकूनही मिस करू नका. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी तुमच्या कुंडलीचा अभ्यास करताना एक अत्यंत भयानक इशारा दिला आहे. गुरुजी म्हणतात की तुमची प्रगती पाहून बाहेरच्या जगाला नंतर धक्का बसेल, पण तुमच्याच जवळच्या लोकांच्या काळजात आत्तापासूनच भीतीचा गोळा आला आहे. तुमच्या आसपास असे काही चेहरे वावरत आहेत जे तुमच्यासोबत बसून गोड हसतात, तुमच्याच ताटात जेवतात, पण मनातल्या मनात तुमच्या विनाशासाठी देवाला साकडं घालत आहेत. या येणाऱ्या पौर्णिमेला जेव्हा तुमच्या नशिबाचं कुलूप उघडेल आणि संपत्तीचा ओघ तुमच्या घराकडे वळेल, तेव्हा सर्वात आधी तुमच्याच जवळच्या घरभेदी लोकांच्या तोंडावरचा रंग उडणार आहे. या लोकांचा जळफळाट इतका तीव्र असेल की ते तुम्हाला एखाद्या मोठ्या संकटात पाडण्यासाठी रात्रीचा दिवस करतील. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते हे शत्रू कोणी परके नसून तुमच्या रक्ताच्या नात्यातील किंवा तुमच्या अत्यंत विश्वासातील लोक असण्याची दाट शक्यता आहे. हे तेच लोक आहेत ज्यांना तुमच्या संघर्षाबद्दल सर्व काही माहिती आहे आणि आता तुमच्या यशाचा वाटा मिळवण्यासाठी किंवा ते यश रोखण्यासाठी त्यांनी विश्वासघाताचा एक मोठा सापळा रचला आहे.
गुरुजी बजावून सांगत आहेत की पौर्णिमेचा चंद्र पूर्ण होण्याआधी हे लोक तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची एकही संधी सोडणार नाहीत. ते तुमच्यासमोर तुमचं कौतुक करतील, पण तुमच्या पाठीमागे तुमच्या घराची शांती भंग करण्यासाठी षडयंत्र रचतील. तुमचा विश्वास हाच तुमचा सर्वात मोठा शत्रू ठरू शकतो हे विसरू नका. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी एक अत्यंत गोपनीय चेतावणी दिली आहे. या पौर्णिमेच्या काळात तुमची कोणतीही महत्त्वाची योजना, व्यवहाराची माहिती किंवा आनंदाची बातमी अगदी स्वतःच्या सावलीपासूनही लपवून ठेवा, कारण तुमची एक छोटीशी माहिती या आस्तींमधल्या सापांना तुमच्यावर प्रहार करण्यासाठी मोठं हत्यार ठरणार आहे. जर तुम्ही या काळात भावनेच्या भरात वाहून जाऊन कोणासमोर तुमचं हृदय खोललं तर लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या विनाशाला स्वतःच आमंत्रण देत आहात. शत्रू प्रत्यक्ष समोरून वार करणार नाही, तर तो विश्वास या मुखवट्यामागे लपून तुमच्या पायाखालची जमीन सरकवण्याचा प्रयत्न करेल. सावध रहा, कारण घात अटळ आहे आणि त्याची सुरुवात तुमच्या घरापासूनच होऊ शकते. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते ही येणारी पौर्णिमा तुमच्यासाठी साक्षात भगवान महादेवाचा तिसरा डोळा उघडण्यासारखी ठरणार आहे. गुरुजींना झालेल्या दृष्टांतात असे स्पष्ट संकेत मिळाले आहेत की महादेवाच्या कृपेने तुमच्या नशिबाचे दरवाजे आता सताड उघडणार आहेत. पण सावधान, हा ईश्वरी संकेत जितका शुभ आहे तितकाच तो शिस्तीचा आणि कडक सुद्धा आहे. जर तुम्ही आळसामुळे, अहंकारामुळे किंवा बघू नंतर अशा निष्काळजी वृत्तीमुळे या दिव्य संधीकडे दुर्लक्ष केलं तर लक्षात ठेवा की महादेवाचा डमरू विनाशासाठी वाजायला वेळ लागणार नाही. हा काळ असा आहे की जिथे तुमचं एक छोटं पाऊल तुम्हाला शिखरावर नेऊ शकतं किंवा थेट विनाशाच्या खाईत लोटू शकतं. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजी बजावून सांगत आहेत की नियती जेव्हा छप्पर फाडून देते तेव्हा ती तुमची कठोर परीक्षासुद्धा घेत असते. या पौर्णिमेच्या काळात साक्षात महादेव तुमच्या धैर्याची आणि प्रामाणिकपणाची कसोटी घेणार आहेत. ईश्वरी संकेत प्रत्येकाच्या नशिबात पुन्हा पुन्हा येत नसतात. जर तुम्ही या पवित्र काळात बाप्पाच्या किंवा स्वामींच्या मार्गापासून विचलित झालात तर पुढची 18 वर्षे तुम्हाला पुन्हा त्याच संघर्षाच्या आगीत जळावं लागेल, जिथून तुम्ही आता मोठ्या मुश्किलीने बाहेर पडत आहात. हा केवळ आशीर्वाद नाही, तर महादेवाचा एक कडक इशारा आहे की आता सावध व्हा, अन्यथा वेळ निघून गेल्यावर तुमच्या हातात फक्त आणि फक्त पश्चात्ताप उरेल. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या भविष्यवाणीतील सर्वात धक्कादायक गोष्ट ही आहे की या पौर्णिमेच्या रात्री महादेवाच्या शक्ती अशा प्रकारे कार्यरत होतील की जे तुमच्यासाठी योग्य आहे तेच तुमच्याकडे राहील आणि जे अयोग्य आहे ते तुमच्यापासून कायमचं हिरावून घेतलं जाईल. मग ते एखादं नातं असो किंवा संपत्ती. जर तुम्ही महादेवाच्या या न्यायाला आव्हान देण्याचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम खूप भयानक असेल. गुरुजी म्हणतात, हा करंट असा आहे जो तुमच्या जीवनातील अंधार दूर करेल, पण जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने त्याला स्पर्श केलात तर तुमचं अस्तित्व राख व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळे पौर्णिमेचा चंद्र आकाशात पूर्ण होण्याआधी स्वतःला महादेवाच्या चरणी अर्पण करा, कारण हा तुमचा शेवटचा आणि निर्णायक चान्स आहे.
वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते तुमच्या प्रगतीच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा हा बाहेरचे शत्रू नसून तुमचे स्वतःचे नातेवाईक आणि सोबती असणार आहेत. गुरुजींनी स्पष्ट पाहिलं आहे की या पौर्णिमेच्या काळात तुमच्या घराची शांती भंग करण्यासाठी काही विषारी लोकांनी कंबर कसली आहे. हे लोक तुमच्यासमोर कधीच येणार नाहीत, तर ते तुमच्या अत्यंत जवळच्या माणसांचे कान भरून तुमच्या विरोधात एक अदृश्य भिंत उभी करतील. तुमच्याबद्दल अशा काही भयानक वावड्या आणि कंड्या पिकवल्या जातील की ज्यामुळे तुमची स्वतःची माणसं तुमच्याकडे संशयाने पाहू लागतील. रक्ताच्या नात्यात विश्वासाऐवजी संशयाचं विष कालवणं हा या शत्रूंचा मुख्य हेतू आहे, जेणेकरून तुमचं मानसिक संतुलन बिघडावं आणि तुमचं लक्ष यशावरून विचलित व्हावं. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजी एक अत्यंत महत्त्वाची चेतावणी देत आहेत. या काळात तुमच्या कानावर तुमच्याबद्दल किंवा तुमच्या कुटुंबाबद्दल काही विचित्र गोष्टी येतील. तुमच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा किंवा तुमच्या जुन्या चुकांचा वापर करून तुम्हाला समाजासमोर बदनाम करण्याचा प्रयत्न केला जाईल. हे शत्रू अशा प्रकारे जाळं विणतील की तुम्हाला वाटेल संपूर्ण जग तुमच्या विरोधात उभं आहे. पण सावधान, हा सर्व त्या काना भरणाऱ्या लोकांच्या षडयंत्राचा भाग आहे. जर तुम्ही रागाच्या भरात कोणाशी वाद घातला किंवा कोणाला स्पष्टीकरण द्यायला गेलात तर तुम्ही त्यांच्या जाळ्यात अडकलात असं समजा. गुरुजी सांगतात की हे नातेवाईक तुमच्या घरात भांडणाचा धूर निघेपर्यंत शांत बसणार नाहीत, कारण त्यांना तुमचं यश स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचं नाहीये. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या या भविष्यवाणीतील सर्वात भीतीदायक सत्य हे आहे की या पौर्णिमेच्या रात्री तुमची संयमाची परीक्षा घेतली जाईल. ज्यांच्यावर तुम्ही जीवापाड प्रेम केलं तेच लोक जेव्हा तुमच्या विरोधात उभे राहतील तेव्हा तुमचं मन तुटून जाईल. पण गुरुजी म्हणतात, हाच तो क्षण आहे जिथे तुम्हाला मौन हे सर्वात मोठं शस्त्र म्हणून वापरायचं आहे. कोणाचंही ऐकून कोणाशीही संबंध तोडू नका किंवा कोणावरही ओरडू नका. जर तुम्ही शांत राहिलात तर हे विष कालवणारे लोक स्वतःच्याच जाळ्यात अडकून भस्म होतील. पण जर तुम्ही डगमगलात तर साक्षात महादेवाने दिलेली यशाची संधी या वादाच्या वणव्यात जळून राख होईल. तुमच्या माणसांना सावरण्याची आणि शत्रूंच्या या छुप्या युद्धाला हरवण्याची हीच ती वेळ आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी तुमच्या कुंडलीचा अभ्यास करताना एक असा संकेत पाहिला आहे जो ऐकून तुमच्या काळजाचा ठोका चुकेल. गुरुजी म्हणतात की जेव्हा एखादी व्यक्ती 18 वर्षांनंतर शिखराकडे झेप घेते तेव्हा केवळ माणसंच नाही तर या विश्वातील वाईट शक्तीही अस्वस्थ होतात. तुमच्या अफाट प्रगतीचा हेवा वाटणारे काही लोक सरळ मार्गाने तुम्हाला हरवू शकत नाहीत, म्हणून ते अघोरी मार्गांचा आणि तंत्रमंत्राचा वापर करण्याची दाट शक्यता आहे. या पौर्णिमेच्या काळात तुमच्या घराच्या आसपास किंवा उंबरठ्यावर काही विचित्र वस्तू सापडणं, कुणीतरी अचानक काहीतरी खायला देणं किंवा रात्रीच्या वेळी घरात अनाकलनीय आवाज येणं, हे सर्व नजरदोषाचे आणि अघोरी बाधेचे संकेत असू शकतात. ही नकारात्मकता तुमच्या यशाचा मार्ग रोखण्यासाठी पेरली गेलेली एक अदृश्य भिंत आहे.
वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते या पौर्णिमेच्या रात्री तुमचं शरीर आणि मन अचानक थकल्यासारखं वाटू लागेल. विनाकारण चिडचिड होणं, घरातील लहान मुलांचं सारखं रडणं किंवा पाळीव प्राण्यांचं विचित्र वागणं हे सर्व तुमच्या वास्तूत नकारात्मक शक्तीने प्रवेश केल्याचं लक्षण आहे. शत्रूंचा मुख्य हेतू हाच आहे की तुमची बुद्धी भ्रष्ट व्हावी आणि तुम्ही भीतीपोटी चुकीचे निर्णय घ्यावेत. गुरुजी बजावून सांगत आहेत की या काळात तुमच्या घरातील वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न केला जाईल, जेणेकरून साक्षात लक्ष्मीने तुमच्या घरातून काढता पाय घ्यावा. जर तुमची मानसिक अवस्था डळमळीत झाली तर साक्षात महादेवाने दिलेला वरदानवजा आशीर्वादही तुम्हाला शापासारखा वाटू लागेल. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या संकटातून वाचण्यासाठी एक अत्यंत गोपनीय इशारा दिला आहे. या काळात कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून दिलेली वस्तू स्वीकारू नका आणि कोणाच्याही सांगण्यावरून भोंदू साधू किंवा तांत्रिकाच्या नादी लागू नका. ही तुमच्या विश्वासाची आणि धैर्याची सर्वात मोठी परीक्षा आहे. अशा वेळी फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थांच्या नामाचा जप आणि महादेवाचं ध्यान हेच तुमचं एकमेव सुरक्षा कवच असेल. जर तुमचं मनोबल खंबीर असेल तर जगातील कोणतीही अघोरी शक्ती तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाही. पण जर तुम्ही भीतीपोटी कोणासमोर झुकलात तर मिळालेला नशिबाचा राजा होण्याचा मान एका क्षणात मातीत मिसळेल. लक्षात ठेवा, या पौर्णिमेची रात्र तुमच्यासाठी जितकी प्रकाशमान आहे तितकीच ती सावल्यांच्या जाळ्याने वेढलेली आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी तुमच्या भविष्यातील एक अत्यंत नाजूक पण तितकाच धोकादायक वळण पाहिलं आहे. गुरुजी म्हणतात की या पौर्णिमेनंतर जेव्हा पैसा तुमच्याकडे चुंबकासारखा खेचला येईल आणि लोक तुमच्या नावाचा जय जयकार करतील, तेव्हा तुमच्या मनात अहंकाराचा एक सूक्ष्म पण अत्यंत विषारी विषाणू प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. गरिबीतून अचानक अफाट श्रीमंतीकडे जाणं हा प्रवास जितका सुखद असतो तितकाच तो निसरडाही असतो. तुम्हाला वाटू लागेल की आज जे काही तुमच्याकडे आहे ते फक्त माझ्या मेहनतीमुळे आणि हुशारीमुळे आहे. पण सावधान, ज्या क्षणी तुमच्या वागण्यातून अहंकार झळकेल त्याच क्षणी महादेवाचा तिसरा डोळा उघडेल आणि तुमच्या विनाशाची उलटी गिनती सुरू होईल. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजी बजावून सांगत आहेत की नियती जेव्हा छप्पर फाडून देते तेव्हा ती तुमची पात्रता तपासत असते. हे धन, हा मान सन्मान तुम्हाला साक्षात ईश्वराने दिलेली एक जबाबदारी आहे. ती तुमची वैयक्तिक जहागिरी नाही. जर तुम्ही या पैशाच्या नशेत स्वतःच्या मर्यादा ओलांडल्या, गरिबांना तुच्छ लेखायला सुरुवात केली किंवा रक्ताच्या नात्यांना पैशाच्या तराजूत तोललं, तर लक्षात ठेवा की नशिबाची ही शुभचक्र उलटी फिरायला एक सेकंदही लागणार नाही. गुरुजींच्या मते अहंकार हा वृषभ राशीच्या लोकांसाठी सर्वात मोठा शत्रू ठरू शकतो. ज्या हाताने ईश्वराने तुम्हाला दिलाय त्याच हाताने तो एका क्षणात सर्व काही हिरावूनही घेऊ शकतो.
वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या संकटातून वाचण्यासाठी एक कडक इशारा दिला आहे. समुद्र कितीही अफाट असला तरी तो आपली मर्यादा सोडत नाही, त्याचप्रमाणे तुम्हीही तुमची नम्रता सोडू नका. पौर्णिमेच्या या महायोगात तुम्हाला मिळणारी सत्ता ही इतरांची सेवा करण्यासाठी आहे, कोणावर हुकूमत गाजवण्यासाठी नाही. जर तुम्ही या काळात अहंकाराने कोणाचा अपमान केला तर साक्षात लक्ष्मी तुमच्या घरातून काढता पाय घेईल आणि मागे उरेल फक्त गरिबी आणि घोर अपमान. लक्षात ठेवा, या पौर्णिमेचा प्रकाश तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करण्यासाठी आला आहे, तुमच्या डोळ्यांवर अहंकाराची पट्टी बांधण्यासाठी नाही. नम्र राहा, अन्यथा नियतीचा फटका इतका जोरात असेल की पुन्हा सावरण्याची संधीही मिळणार नाही. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी तुमच्या कुंडलीच्या सर्वात खोल गाभ्यात एक असा इशारा पाहिला आहे जो ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. गुरुजी म्हणतात की या पौर्णिमेच्या रात्री केवळ तुमचं भविष्यच उजळणार नाही, तर तुमच्या भूतकाळातील सावल्यासुद्धा तुमचा पाठलाग करायला सुरुवात करतील. तुमच्या आयुष्यातील काही अशा गोष्टी, काही जुने वाद किंवा काही अशी प्रकरणं जी तुम्हाला वाटलं होतं की काळाच्या पडद्याआड कायमची गाडली गेली आहेत, ती अचानक डोकं वर काढतील. तुमचे शत्रू तुमच्या वर्तमानातील यशाला सुरुंग लावण्यासाठी तुमच्या जुन्या जखमांचा वापर करतील. एखादं विसरलेलं जुनं कर्ज, एखादी कायदेशीर केस किंवा एखाद्या व्यक्तीशी झालेला जुना वाद मुद्दाम उकरून काढला जाईल, जेणेकरून तुमची प्रगती तिथेच खिळवून ठेवावी. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या मते हा काळ तुमच्या कर्माचा हिशोब पूर्ण करण्याचा आहे. नियती तुम्हाला तेव्हाच शिखरावर नेईल जेव्हा तुम्ही तुमचं जुनं ओझं उतरवून टाकाल. या पौर्णिमेच्या काळात शत्रू अशा प्रकारे जाळं विणतील की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या भूतकाळाची भीती वाटू लागेल. तुमच्या जुन्या चुकांचा पाढा वाचून तुम्हाला मानसिक तणावाखाली आणण्याचा हा एक ठरवलेला कट असेल. पण सावधान, जर तुम्ही या जुन्या सावल्यांना घाबरून मागे हटलात किंवा दडपणाखाली येऊन चुकीचे तडजोड केली तर साक्षात महादेवाने दिलेली ही सुवर्णसंधी तुमच्या हातातून वाळूसारखी निसटून जाईल. हा काळ रडण्याचा नाही, तर त्या जुन्या चुकांमधून धडा घेऊन त्यांना कायमचं संपवण्याचा आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या संकटातून बाहेर पडण्यासाठी एक अत्यंत गुप्त मार्ग सांगितला आहे. या पौर्णिमेच्या रात्री जेव्हा तुमचं यश जगासमोर येईल तेव्हा त्या प्रकाशात तुमच्या भूतकाळातील काळोख पूर्णपणे जाळून टाका. शत्रूंच्या कोणत्याही ब्लॅकमेलिंगला किंवा धमक्यांना बळी पडू नका. तुमचं रक्षण साक्षात स्वामी समर्थ आणि महादेव करणार आहेत. वृषभ राशीच्या जातकांनो, गुरुजींनी सांगितलेली ही भविष्यवाणी केवळ माहिती नाही, तर तुमच्या आयुष्याला वाचवणारा एक मंत्र आहे. या येणाऱ्या पौर्णिमेला जेव्हा आकाश उजळून निघेल तेव्हा तुमचं नशीबही साक्षात महादेवाच्या आशीर्वादाने चमकणार आहे. पण लक्षात ठेवा, नियती फक्त त्यांनाच साथ देते जे देवावर आणि स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवतात.
जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की महादेवाच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील हे दुःखाचे डोंगर आता संपले पाहिजेत आणि यशाचा सूर्य उगवला पाहिजे, तर या व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. तुमची एक लाईक ही तुमची सकारात्मक ऊर्जेची पहिली पाऊल असेल. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमची श्रद्धा सिद्ध करण्यासाठी आणि महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये पूर्ण भक्तीने लिहा, हर हर महादेव. तुमचे हे शब्द केवळ कमेंट नसून साक्षात कैलासपतीला घातलेली हाक असेल. ज्यांची श्रद्धा खरी आहे त्यांना या पौर्णिमेला चमत्कार नक्कीच अनुभवायला मिळेल. वृषभ राशीच्या अशाच अत्यंत गोपनीय आणि महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि ती बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण उद्याचा व्हिडिओ याहीपेक्षा मोठा गौप्यस्फोट घेऊन येणार आहे, जो तुमच्या कुटुंबाचं भविष्य बदलू शकतो. सावध रहा, सतर्क रहा आणि साक्षात महादेवाच्या चरणी नतमस्तक व्हा. तुमची वेळ आता सुरू होत आहे. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.